अरे यार, काढ ना.
आज मंत्रिमंडळाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये 2001 ते 2009 या कालावधीतले जे शेतकरी आहेत की ज्यांचं कर्ज थकीत होतं, अशा शेतकऱ्यांना देखील समाविष्ट करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. मुळातच हे सगळे शेतकरी असे आहेत की ज्यांना 2008-9च्या योजनेचा लाभ मिळाला नाही आणि 2008-9च्या योजनेचा लाभ मिळाला नाही आणि आपली योजना 2009 पासून लागू झाली, त्यामुळे दोन्ही योजनांपासून हे वंचित राहिले आणि म्हणून अशा या सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी समाविष्ट करण्याचा निर्णय आपण घेतलाय. साधारणपणे पहिला अंदाज असा आहे की जवळजवळ 4 लाखापर्यंत शेतकरी हे याच्यामुळे लाभान्वित होतील. अजून फायनल आकडा जो आहे तो या ठिकाणी ठरायचा आहे, पण एक मोठा निर्णय मिळाल्यामुळे अनेक दिवसापासून मागणी होती, मोर्चांची मागणी होती आणि हा त्यांच्यासोबत अन्यायच झाला होता, तो आज न्याय या ठिकाणी करण्याचं काम राज्य सरकारने केलं. यासोबत दुसरी मागणी होती की आपण हे तर शेतीचं कर्ज आणि मुदत कर्ज दोन्ही आपण हे माफ केलेलं आहे, पण इमूच्या संदर्भातली एक मागणी होती की इमू पालन करणारे जे शेतकरी आहेत यांचंही कर्ज त्या ठिकाणी माफ झालं पाहिजे आणि टर्म लोनमध्ये तेही धरलं गेलं पाहिजे, त्याचाही निर्णय आज आपण घेतला आहे आणि इमू पालनाच्या संदर्भात देखील शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी दिलासा देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्यासोबत आपल्या 1.5 लाखाच्या मर्यादेत राहून आपण शेडनेट किंवा पॉलीहाऊस चे जे काही कर्जदार आहेत त्यांच्याकरता देखील ही योजना आता लागू केलेली आहे. त्यामुळे ज्या मागण्या या ठिकाणी होत होत्या त्या सगळ्या मागण्या मान्य करण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं आज झालेलं आहे. एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत आपण घेतला आहे.
हिंदी सर.
छत्रपति शिवाजी महाराज शेतकरी सम्मान योजना में हमने आज निर्णय लिया है, 2001 से 2009 तक के जो किसान हैं उनको भी उसमें सम्मिलित किया गया है, क्योंकि केंद्र सरकार ने 2008 में जो पॉलिसी लाई थी कर्ज माफी की, उसमें इतनी शर्तें थी कि बहुत बड़े पैमाने पर किसान उससे वंचित रह गए और चूंकि हमारी योजना 2009 से 2016 तक की थी, इसलिए उसमें से भी वो लोग वंचित रहे। ऐसे सबको हमने उसमें सम्मिलित किया है. साथ ही में टर्म लोन ईमू पालन के लिए जिनको दिया गया था उनको भी सम्मिलित किया गया है. शेडनेट पॉली हाउस 1.5 लाख तक उनको भी हमने सम्मिलित किया है. कुल मिलाकर जो मांगे आ रही थी उनको आज पूरा करने का काम.